मित्रांनो, हा गहू जो दिसतोय समोर तो तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेरलेला आहे. आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे साधारण सतरा ते अठरा दिवस झालेले आहेत. आणि ह्याच पिरियडमध्ये हा शेजारचा गहू जो निसवून स्थिर झालेला आहे. या गव्हाची पेरणी करताना बरेचसे सा लोक सांगत होते की गहू उगवून सुद्धा येणार नाही, परंतु अशा पद्धतीने उगवून आलेला आहे. काही जणांनी असंही सांगितलं एक पोतंसुद्धा होणार नाही, एक पिशवीसुद्धा होणार नाही, परंतु आपण बघू पुढील व्हिडिओमध्ये हा गहू किती उत्पन्न देतोय. साधारण पंधरा गुंठ हा गहू आहे. धन्यवाद.